नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर माझ्याकडे काचेच्या बरण्या आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवते. याला जवळजवळ 5 ते 6 वर्ष झालीत घेण्यासाठी बरं का. 5 ते 6 वर्षापूर्वी मी ह्या बरण्या घेतलेल्या आहेत. 3 छोट्या घेतलेल्या आहेत ह्या साईजच्या आणि 3 या बरण्यांचा सेट घेतलेला होता. लहान, त्याच्यापेक्षा मोठी आणि त्याच्यापेक्षा आणि मोठी, अशा ह्या 3 बरण्यांचा सेट. आणि हा जो आहे तो 3 बरण्यांचा एक बॉक्स होता. ह्या सेम आहेत. तर खूप मला हौस होती काचेच्या बरण्या घेण्याची, पण काही कारणास्तव त्या वापरल्या गेल्या नाहीत. 5 वर्ष झालेत ह्या बरण्या अशा पॅक करून मी ठेवलेल्या आहेत आणि त्या फुटू नयेत तर त्याच्यासाठी बघा असा कापूससुद्धा मी मध्ये ठेवलेला होता, जेणेकरून त्यांना म्हणजे क्रॅक जाऊ नयेत किंवा त्या फुटू नयेत म्हणून. तर यांची साईज बघा अशा पद्धतीची आहे, काचेच्या आहेत. <laughs> आणि ही एक बरणी आहे. तर हिची किंमत मला वाटतं 250 आहे. ही 210ची आहे बघा, त्याच्यावर जे किमतीचं टॅग आहे ते सुद्धा लागलेलं आहे मागे बरणीवर, मी तुम्हाला दाखवतेच. तर ही तिच्यापेक्षा छोटी बरणी आहे आणि ही 210ला भेटलेली, ही 250 रुपयाला. आणि ही तिच्यापेक्षा मोठी आहे ती 270ला. तर अशा ह्या 3 बरण्यांचा सेट आणि ह्या छोट्या 3 बरण्या. तर 5 वर्ष झालीत ह्या बरण्या अशाच पॅक करून होत्यात आणि आता मी त्या वापरात काढणार आहेत. आणि लवकरच मी पितळी भांडेसुद्धा आता घेतलेले आहेत. मला खूप हौस होती पितळी आणि तांब्याच्या भांड्यांची. म्हणजे तांब्याच्या भांड्यामध्ये मला पाण्याचं भांडं घ्यायचं होतं एक, आणि जो आपला ताट असतो तर तो सुद्धा घ्यायचा होता. तो सुद्धा मी काय काय भांडे घेतलेत तर लवकरच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुमच्याकडे सुद्धा नक्कीच अशा पद्धतीनं काचेच्या बरण्या असतील. तर बायकांना भांडे खूप आवडत असतात आणि हौस असते प्रत्येक गोष्ट माझ्याकडे असावी. तर मी सुद्धा थोड्या थोड्या वस्तू ह्या घेतलेल्या आहेत. काही बऱ्याच वर्षापूर्वी घेतल्यात, म्हणजे साधारणतः 5-7 वर्षापूर्वीच्या वस्तूसुद्धा अजून माझ्याकडे पडून आहेत, ज्या मी घेतल्यात आणि वापरात आल्या नाहीत, कारण ट्रान्सफर आमचं 3-4 वेळा झालं आणि मग परत परत तो सामान असं वाटतं की कशाला उगाच पसारा करायचा भाड्याच्या घरात, त्याच्यामुळे मग अशाच पद्धतीने त्या वस्तू पडून राहिल्यात आणि आता मला त्या वस्तू वापरण्याची संधी मिळालेली आहे. तर त्या सगळ्या वस्तू मी माझ्या आधीच्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि ज्या मला नवीन वस्तू घ्यायच्या आहेत त्यासुद्धा मी आता घेत आहे हळूहळू. आणि जुन्या वस्तूसुद्धा ज्या माझ्या आधी घेतलेल्या आहेत तर त्यासुद्धा मी आता वापरात काढणार आहे. तर चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.